राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. मुंबईतल्या शिवतीर्थावर जवळपास सव्वा तास या दोन बड्या नेत्यांमध्ये खलबतं झाली. तरी या दोन्ही नेत्यांच्या भेटीचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. तरी या भेटीला अनेक राजकीय अर्थ आहेत आणि तेच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटलेत. खरं तर फडणवीसांनी अचानक शिवतीर्थ गाठलं असं माध्यमांना वाटत असलं तरी मुख्यमंत्री पदावरची व्यक्ती कुणालाही अचानक भेटत नसते, कारण त्यांना प्रोटोकॉल पाळावा लागतो आणि पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांना तशी माहिती द्यावी लागते. तरी आता मिळत असलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस हे शिवाजी पार्कवरच्या एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आले होते. या कार्यक्रमाला जाण्यापूर्वी ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी थेट शिवतीर्थावर पोहोचले. तरी या भेटीमागे राजकीय अर्थ सांगायचा झाला तर आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं फडणवीस ठाकरेंची ही भेट महत्त्वाची मानली जाते, कारण लोकसभेला राज ठाकरेंनी मोदींच्या नेतृत्वाला मान्य करत बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यावेळी अगदी राज ठाकरेंनी अचानक दिल्लीवारी करून अमित शहांची भेटही घेतली होती आणि त्यानंतर भाजपच्या काही निवडक उमेदवारांसाठी राज ठाकरेंनी राज्यात जाहीर सभाही घेतल्या होत्या. आता त्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या, पण त्या निवडणुकीत मात्र भाजप आणि मनसेचं जमलं नाही आणि तिथे थेट मनसेनं एकट्याच्या आणि स्वबळावर निवडणुका लढल्या. विधानसभेला मनसेची गत ही दिल्लीत काँग्रेसची जशी झाली आहे ना तशीच झाली, ते म्हणजे मनसेला भोपळाही फोडता आला नाही. याउलट कल्याण ग्रामीणचा एकमेव आमदार होता तोही मनसेचा पराभूत झाला आणि ते आमदार म्हणजे राजू पाटील यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर नुकतंच राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल चढवला. यावेळी त्यांनी भाजपचे एकशे दोन वरून एकशे बावीस आमदार झाले ते मान्य असल्याचं म्हटलं, पण त्यांचा रोष हा अजितदादांवर असल्याचा पाहायला मिळालं. तरी आता भाजपविषयी राज ठाकरेंची कायम सॉफ्ट भूमिका राहिल्याचं माध्यमांमध्ये बोललं गेलं आणि याच मुद्द्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी सुद्धा बोट ठेवलं. त्या नेमकं काय म्हणाल्या ते पाहूयात. राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स आता संपत चाललाय, यामुळे राज ठाकरे यांच्याकडे कोण जातं आणि ते काय बोलतात याला फारसं महत्त्व राहिलेलं नाहीये. अनेक वेळा राज ठाकरे भाजपच्या विरोधात भूमिका घेतात, मात्र निवडणुका जसजशा जवळ येतील तसे राज ठाकरे प्रो BJP होतात. त्यामुळे या सध्याच्या भेटी सुरू आहेत त्या महापालिका निवडणुकीसाठी असू शकतात असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. आता दरम्यान मनसे नेते संदीप देशपांडे यांनी मात्र फडणवीस आणि ठाकरेंची आजची भेट राजकीय नव्हती, ब्रेकफास्ट करण्यासाठी फडणवीस राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचले होते आणि त्यामुळे आजच्या भेटीमागे राजकीय अर्थ काढू नये असं सुद्धा देशपांडेंनी म्हटलंय. तर दुसरीकडे अमित राज ठाकरेंना राज्यपाल नियुक्त आमदार करण्याविषयी या दोन्ही नेत्यांच्या बैठकीत चर्चा झाल्याचं वृत्त साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिलंय. त्यामुळे आता अमित ठाकरेंना राज्यपाल नियुक्त आमदार केलं तर ते भाजप आणि मनसे युतीच्या समन्वयासाठी महत्त्वाची भूमिका बजावतील असं सांगितलं जात आहे. पण याला मनसे आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून दुजोरा मिळालेला नाहीये. खरं तर मनसेची राजकीय भूमिका आणि महत्वाकांक्षा यावर आता सवाल उपस्थित होत आहेत. कारण दोन हजार नऊ साली उदयास आलेल्या मनसेचा या घडीला राज्यात एकही आमदार नाहीये, ना कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर त्यांची सत्ता आहे. आता नाशिक महापालिकेवर दोनदा झेंडा फडकवल्यानंतर मनसे येत्या निवडणुकीत काय भाकरी फिरवते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी भाजपची मायक्रो मॅनेजमेंटची जर रणनीती पाहिली आपण तर मराठी भाषा आणि अस्तित्वाचा मुद्दा घेऊन लढणाऱ्या या मनसेच्या मतांवरही भाजपचा डोळा असल्याची चर्चा आहे. दरम्यान फडणवीस आणि राज ठाकरेंच्या आजच्या भेटीमुळे शिंदे अजितदादांचं टेन्शन वाढलं असल्याचं बोललं जात आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.